नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा खोचरे. खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला बनवायचे आहे, तुम्हाला या साहित्यावरूनच समजलं असेल की काय बनवायचं आहे ते. तर आज मी बनवत आहे आमच्या मालवणी लोकांचे प्रसिद्ध असे मालवणी वडे. तर आता सध्या श्रावण महिना लागायच्या अगोदर सगळ्यांनाच खायचं असतात चिकन वडे, मटण वडे. तर त्याच्यासाठी म्हटलं आपण ही एक रेसिपी दाखवूया. तर ही बघा, त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. उडीद डाळ आहे, धने, मेथी आणि चणा डाळ. ह्या चार डाळी साहित्य हे चार साहित्य घ्यायचं आपण. पण हे मी दाखवते आहे ते 7 ते 8 माणसांसाठीचं प्रमाण आहे. तर बघा, ही चणा डाळ 2 चमचे, उडीद डाळ 2 चमचे, धणे 2 चमचे आणि मेथी आहे ती 1 चमचा. तर आता हे आपल्याला तव्यावर गरम करून घ्यायचं आहे. तवा किंवा कढईमध्ये तुम्ही गरम करू शकता, पण जास्त करपायचं नाही आहे. थोडंसं हलकंसं आपल्या हाताला चटका लागतो एवढंच गरम करायचं आहे. तर पहिली चणा डाळ ही जाड आहे थोडीशी, म्हणून पहिली चणा डाळ टाकायची, कारण ती भाजायला वेळ लागतो. तर आता मी चणा डाळ टाकली आहे. ती हलकीशी गरम झाली की लगेच आपल्याला टाकायची असते ती उडीद डाळ. तर आता आपण उडीद डाळ टाकून घेऊया. ही बघा, उडीद डाळ घेतली आहे. उडीद डाळ टाकली, ती थोडीशी हलकीशी गरम झाली की आपल्याला टाकायची असते ती धणे किंवा धणे टाकायचे पहिले, कारण मेथी जास्त गरम केली की तिचा कडवटपणा जास्त येतो आणि मग जो सुगंध मेथीचा असतो तो आपल्याला येत नाही वड्यांमध्ये. आणि धणे पण आहेत ते पण करपवायचे नाही आहेत, हलकेसे गरम करा. हे असं हाताने चेक करून बघायचं किती गरम झाले आहेत ते. आपल्या हाताला असं थोडासा चटका लागला ना की समजायचं गरम झालं आहे. तर आता आपल्याला टाकायचे आहेत धणे आणि मेथी. हे बघा, टाकून मी गरम करून घेतले. तर आता वेळ नाही आहे म्हणून पटकन दाखवते. तर हे तांदळाचं पीठ आहे. बघा, हे भांडं आहे ना त्याने मी घेते आहे. 7 ते 8 माणसांसाठीचं प्रमाण आहे. तर ही वाडगं बोलतात ह्याला, ते आहे. म्हणजे साधारण अर्धा किलोचं पीठ, तांदळाचं पीठ एवढं लागेल प्रत्येकाला. आणि त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेणार आहे अर्धी वाटी. जर हे प्रमाण तुम्ही ह्या वाटीने जर प्रमाण ह्या भांड्यानं जर तुम्ही प्रमाण घेतलात, कोणत्याही भांड्यानं घ्या, पण 4 वाट्या तांदळाचं पीठ घेतला तर अर्धी वाटी फक्त गहू पीठ लागेल आपल्याला. कारण गव्हाचं पीठ जास्त घातलं की वडे नरम पडतात. वडे नरम नको आहेत, पुऱ्यांसारखे वडे नको असतात. वडे कुरकुरीत लागले की चिकन मटण खायला चव येते जेवताना. म्हणून हे बघा, मी एवढंसंच घेतलं आहे पीठ. तर आता हे सगळं चाळून चाळून घ्यायचं पीठ आणि वड्याचं पीठ मळताना आपल्याला थोडासा 2 चमचे एवढा एक मस्त असा मस्तपैकी अशी वस्तू म्हणजे ती म्हणजे रवा. रव्याने कसे वडे छान होतात म्हणून 2 ते 2.5 चमचे एवढे रवा टाकायचा. आणि हे ते साहित्य मी मिक्सरला बघा भाजून वाटून घेतलं आहे. हे पण एकदम बारीक नाही वाटायचं, थोडंसं रवा बारीक रवा असो त्याच्यापेक्षा थोडंसं बारीक. तर हे मी सगळं घालून घेते आता आणि टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये रवा. आता हळद टाकायची आहे. हळदी कसं हल्ली सगळीच जण हळद टाकतात, नाहीतर वड्यामध्ये हळद नाही घातली तरी चालेल. आता मी हळद टाकली, एक छोटा चमचा भरून अशी हळद टाकली आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, कारण मिठाचं प्रमाण योग्य असलं की जेवायला चव चांगली लागते, म्हणून मीठ टाकायचं चवीप्रमाणे, तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. हे मी आता हाताने टाकलं आहे की वड्यामध्ये मी जेव्हा चमच्याने मीठ टाकते ना तेव्हा काही गंमत आहे काय माहिती, वडे खूप अळणी लागतात. हाताने घालते ना खूप छान वडे चवीला लागतात, म्हणून मी हाताने मीठ घातलं आहे बघा. आता आपल्याला कोमट पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही म्हणाल की तांदळाचं पीठ आहे, वडे नरम यायला चांगले यायला पाहिजे, पण नाही घालायचे आहे, कोमट पाणी घालायचं आहे बघा. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग पाणी कोमट घालायचं आणि चमच्याने किंवा हाताने तुम्ही हे मिक्स करू शकता. आता मी हाताने सगळं मिक्स करून घेते बघा. आता सगळं मी तर मैत्रिणी हे बघा मळून घेतलं आहे पीठ, मी एकदम घट्ट असं मळून घेतलं आहे. तर आता हे आपण पारंपरिक पद्धतीने करतो आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तर मी आता ह्याच्यामध्ये तेल टाकते आणि इथे आपल्याकडे कोळसा वगैरे निखारे वगैरे नसतात, गावी कसं निखारे वगैरे भेटतात, त्याच्यामुळे निखारा आणि तेल टाकतात आणि तो धूर येतो तो पटकन झाकून ठेवतात, त्याच्यामुळे पीठ पटकन येतं म्हणजे नरम होतं पटकन, म्हणून असं ठेवायचं असतं. तर आपण कांदा घातला आहे आणि आता मी हे परात आपली अडचण होते म्हणून मी बाजूला करते आहे परात. असं भांड्यामध्ये एका काढून घ्यायचं, मग जागाही आपल्याला भेटते भरपूर. तर आता ह्याला झाकून ठेवायचं, 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं. मुळात पहिलं पीठ ठेवताना घट्ट ठेवायचं आहे, तुम्हाला परत सांगते मी, कारण की लगेच ते नरम होतं म्हणून. तर आता झाकण ठेवलं की 10 ते 15 मिनिटांनी आपल्याला घ्यायचं आहे. तर आता हे बघा झाकण काढते, कारण खूप उशीर होतो जेवायला, म्हणून पटपट करायचं आहे. तर आता सगळं हे काढून घ्यायचं, कांदा वगैरे काढून टाकायचा, तेल तसंच राहू दे. आपण जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे आपण करायचे आहेत वडे. आता मी जास्त बनवणार नाही आहे, थोडंसं बनवणार आहे. तर हे बाकीचं पीठ राहिलेलं असतं ते फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा या प्लास्टिक जे आपण वडे थापायला पेपर घेतो ना त्या पेपरामध्ये रॅप करून पीठ ठेवायचं, नाहीतर मग जास्त वेळ झाला की ते पीठ नरम होतं, म्हणून एकदम असं व्यवस्थित बांधून ठेवायचं. तर आता मी हे बघा पळपट घेतला आहे खाली आणि ही प्लास्टिकची बॅग आहे. तर आता मी ह्याचे पहिले गोळे करून घेते, कारण की मग थापायला पटपट सोपे होतात आणि तेल तापलेलं असलं की मग वेळ पण लागत नाही तळायला. तर ह्याचे गोळे करून घेतले आहेत बघा मी सगळे. हा बघा एवढे असे गोळे करायचे, मग वडे मोठेही होत नाही छोटेही होत नाही, एवढ्या आकाराचे घेतले ना की बरोबर होतात. आणि आता थापताना आपल्याला तेल लागणार आहे, तेल घेतलं आणि हाताला बघा कसं लावायचं तेल, ते असा गोळा घ्यायचा आणि हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्या हाताला पीठ चिकटणार नाही वडे थापताना. असं लावलं की व्यवस्थित वडे थापून होतात पटपट. तर हे वडे मी सगळे थापून घेणार आहे, कारण की तळायला घेतलं की मग उशीर लागत नाही आणि एकट्याला मग तळायला आणि थापायला वेळ लागतो, म्हणून पहिले थापून घ्यायचे आपल्याला जेवढे लागतील तेवढे, काही चिकटत वगैरे नाही. जर पीठ तुमचं पातळ झालं असेल ना तर वडे थापून ठेवलेले चिकटत बसतात. तर आता आपल्याला हे सगळे मी थापून घेते बघा. तेल तापलं आहे, थोडंसं पीठ टाकायचं आणि बघायचं तेल कितपत तापलं आहे ते. गॅस फुल करते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती जाड पातळ करायचे आहेत ते बघा. असा वडा ठेवायचा, थापायचा, मग छान लागतात कुरकुरीत वडे, असे वडे होतात. तर बघा मी सोडते कढईमध्ये. तेल तापलेलं आहे बघा, याला कलर बघा किती छान आला आहे तो. हा बघा कलर किती मस्त आला आहे. आता आपण लगेच पटपट पटपट वडे तळून घ्यायचे आहेत. पहिला वडा तळून दाखवते मी तुम्हाला आणि बाकीचे मी सगळे पटकन करून घेते. हे बघा तर छान असा गरगरीत फुगून येणार आहे बघा. सगळं प्रमाण व्यवस्थित घेतलं ना आपण की आपले वडे आहेत ते बघा किती छान गरगरीत फुगला आहे तो. त्या कलर पण बघा त्याला किती मस्त आला आहे. हे आता मी सगळे पटकन करून तळून घेते आणि तुम्हाला भेटते. आता बघा हे आपले वडे आहेत सगळे करून घेतलेले, त्यांचा कलर बघा आणि छान कुरकुरीत असे झाले आहेत. एक कुठचाही वडा नरम राहिला नाही की कडक पण झाले नाही, सगळे फुगून आले आहेत आणि कलर छान आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही करा चिकन किंवा मटनसोबत. आता श्रावण महिन्या लागायला थोडे दिवसच राहिले आहेत. हे मी चिकन बनवलं आहे बघा. चिकनच्या रेसिपी भरपूर झाल्या, चिकनच्या रेसिपी 2-3 वेळा झाल्यामुळे मी दाखवलं नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल तर प्लीज कमेंट करा. हा रस्सा आहे, छान झणझणीत असा रस्सा केला आहे. कांदा, लिंबू आणि टोमॅटो आणि सोबत थोडासा भात घेतला आहे बघा. ही आमची मालवणी लोकांची थाळी, तुम्हाला चिकन थाळी तुम्हाला कशी वाटली ती प्लीज नक्की कमेंटद्वारे सांगा आणि कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
करायला विसरू नका.
चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना नमस्कार माझा, बाय.